चालायला जमत नाहीये किंवा व्यायाम करायला देखील जमत नाहीये, मग आता काय करायचं? वजन तर खूप वाढत चाललंय आणि ते कमी करायचं आहे. तर अशा काही स्टेप आहेत ना आजच्या व्हिडिओमध्ये, जेणेकरून तुमच्या शरीराला इतका फायदा होणार आहे ना आजच्या ह्या स्टेपचा, ह्या व्यायामाचा. आणि अजिबात उथल-पुथल नाहीये, तुम्हाला वॉकिंगही करायची गरज नाही पडणार आहे, तुम्हाला व्यायाम देखील एक्स्ट्रा काहीच करायची गरज पडणार नाहीये. एवढा बॉडीवरती स्ट्रेस येणार आहे, इतकं घाम निघेल ना, खूप चांगल्या पद्धतीने इथे कॅलरीज कमी होणार आहेत. जर तुमच्या कमरेमध्ये गॅप आहे, गुडघ्यांमध्ये काय प्रॉब्लेम आहे, ओव्हरवेट आहात तुम्ही, किंवा तुम्हाला व्यायाम करायचा कंटाळाच येतो, चालायच्या नावाने तर तुम्हाला खूपच जीवार येतं, तर तुमच्यासाठी स्पेशली आजचा हा व्हिडिओ आहे. मी आताच एक दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ अपलोड केला होता, त्याच्यावरती खूप साऱ्या अशा कमेंट्स आहेत की चालायला पाहिजे, व्यायाम हे खूप चांगल्या कमेंट आहेत, अशा पण आहेत त्याच्यामध्ये काही आहेत अशा काही कमेंट्स. ठीक आहे चालणं पाहिजे, तर हे तुम्ही हे दाखवता हे चुकीचं नाही, चुकीचं अजिबात नाहीये. मी ज्या गोष्टी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगते त्याचा मला आज 8 वर्ष अनुभव आहे, प्लस मी गव्हर्नमेंट योग सर्टिफाईड आहे, मी फिटनेस ट्रेनर आहे, त्याचाच अनुभव तुम्हाला सांगते. आणि असं वाटतंय की माझे स्टुडंट आहेत, माझे ऑनलाईन बॅचेस आहेत, त्याच्यातनं सर्वांना A to Z फायदा भेटतो, तसं माझ्या यूट्यूब फॅमिलीला देखील भेटला तर माझ्यासाठी ती खूप मोलाची गोष्ट आहे. म्हणून मी खूप चांगल्या पद्धतीने आणि इझीमध्ये घेऊन यायचा प्रयत्न याच्यासाठी करते की ऑलरेडी आपण वजन असतो आपलं किंवा आपल्याला कंटाळा येतो, तर हार्डमध्ये कोणीच करत नाही. मग ॲटलिस्ट तुम्ही अशा पद्धतीने जरी केलं तरी तुमच्या बॉडीला खूप जास्त स्ट्रेस येतो, घाम निघतो आणि तुमच्या कॅलरीज कमी होतात. तर जास्त वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता सर्वप्रथम आपल्याला आपल्या कमरेमध्ये गॅप असेल तर ही एक्सरसाइज तुम्ही करायलाच पाहिजे. जर तुमचा पोटाचा घेर, कमरेचा फॅट जरी वाढलेला आहे तर हे तर तुम्ही स्टेप करायचीच आहे. खूप सोप्या पद्धतीने सांगते, काहीच करायचं नाही आपल्याला. ह्या पोझिशनमध्ये उभं राहायचं, स्ट्रेट पाय एकदम बॉडी सरळ ठेवायची, श्वास भरायचा, एकदम स्लोली मध्ये करायचं. फक्त तुम्ही ब्रीदिंग ब्रीद आउट वरतीच फोकस ठेवायचा, अजून काहीच नाही करायचंय. आणि ही स्टेप करायची तुम्हाला ऍटलीस्ट 2 मिनिटं, 1 मिनिटं करा स्टार्टिंगला, नंतर याची क्वांटिटी वाढवून 2 मिनिटं करा, 3 मिनिटं करा. स्टार्ट करायचं आहे. याच पोझिशनमध्ये पूर्ण पोट ताणल्या जातंय, कमरेवरती पाठीवरती प्रेशर येत आहे आणि अपर बॉडीवरती पूर्ण प्रेशर येणारच आहे. तर अशाच पद्धतीने आपण आता काउंट करूया. 2, इथे श्वास भरत भरत जायचं मागे, 3, 4, हलकीसे पायाचे पंजे उचलायचे म्हणजे आपल्या पोटावरती प्रेशर येतं. लटकलेलं पोट आहे ना ते ऑटोमॅटिक आत चालत जाईल, आपल्याला माहिती पण पडणार नाही.
5, 6, 7, 8, 9, 10. आता याचेच तीन व्हेरिएशन तुम्हाला दाखवते, खूप सोपे आहेत. आता हे झालं पहिलं सिंपल व्हेरिएशन, पण जर करत असाल बघून तर तुमच्या पोटावरती देखील स्ट्रेस चांगल्या पद्धतीने तुमचं पोट ताणलं असेलच. आता हाताला ह्या पोझिशनमध्ये ठेवायचं, दिसत असेल तुम्हाला ह्या पोझिशनमध्ये हात अशी इथे आपल्या कमरेवरती ठेवायची, जिथे आपल्याला मणक्याचा प्रॉब्लेम असतो, जिथे आपली चमक भरते सारखी किंवा आपल्याला कधी आपलं काही सर्जरी झाली असेल तिथे इंजेक्शन देतात, त्या पोझिशनमध्ये तुम्हाला हे हात असे लॉक करून ठेवायचे. आणि सिंपल आहे, इथे पायाचे पंजे देखील उचलायचे नाहीयेत, काहीच नाही करायचंय, फक्त श्वास भरायचा आहे, सोडायचा आहे. पूर्ण होईल तितकं तुम्हाला मागे झुकायचा प्रयत्न करायचा, तेव्हा तुमच्या पोटावरती कमरेवरती ताण येणार आहे आणि तुमचं याच्याने ॲक्च्युली डायजेशन पण खूप चांगलं होतं. पाचनक्रिया वाढली की शरीराचा फॅट आणि आपण फिट्ट पण राहतो, फॅट पण कमी होतो आणि आपण निरोगी पण राहतो. स्टार्ट करूया. 2, 3, 4, 5, 6, 7, 8. आता कोणी म्हणा आम्हाला इतकं वाकताच येत नाही, आमची पाटच एवढी वाकत नाही, पोटच एवढं, तर तुमच्याकडनं जेवढं होईल तेवढा तुम्ही प्रयत्न करायचा आहे. स्लोली स्लोली आपली ॲटोमॅटिकच आपली क्वांटिटी वाढते, आपण करायला जास्त आपल्याला मग उत्साह पण येतो. स्टार्टिंगलाच वाकतच नाही, वाकवतो जबरदस्तीने, ते वाकणारच नाही, कारण की पहिलं शरीर एवढं हेवी आहे, ते कसं वाकेल. तर सुरुवातीला जेवढा प्रयत्न करायचा तेवढाच करा, शरीरावरती जास्त प्रेशर देऊन काही करू नका. याच पोझिशनमध्ये काउंट पूर्ण करूया. 7, 8, 9, 10. मी जरी फास्ट केलं असेल, तुम्ही स्लो जरी केलं तरी पण फायद्याचंच आहे. फक्त ब्रीदिंग आणि ब्रीद आउट. समोर येतो श्वास सोडायचा, पाठी जातो तेव्हा श्वास. आता याचं तिसरं व्हेरिएशन सिंपल आहे. आता इथे पायाच्या पंजांवरती देखील यायचं आणि हाताला देखील स्ट्रेट मध्ये वरती न्यायचं, सरळ एकदम स्ट्रेट. आपल्या पूर्ण हातापासून कमरेपासून पोटापर्यंत मागून हिप्स पर्यंत प्रेशर आलं पाहिजे. या पोझिशन मध्ये पूर्ण ओव्हरऑल पूर्ण बॉडीचा फॅट कमी होणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. एवढ्या सोप्या सोप्या स्टेप आहेत आजच्या. आता इथे ह्या पोझिशन मध्ये हाताला वरती न्यायचं, पायाच्या पंजांवरती अँड ट्विस्ट खाली.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 आणि रिलॅक्स करायचं. ह्या 3 स्टेप झाल्या खूप सोप्या पद्धतीने. आता आपल्या पोटावरती ह्या सगळ्या अपर बॉडीवरती प्रेशर आलेलं ह्या 3 स्टेपनी. आता इथे आपल्या लोअर बॉडीचा फॅट, आपल्या मांड्या हेवी आहेत, आपली कंबर हेवी, आपलं लटकलेलं पोट आहे किंवा एकमेकांना मांड्या घासतात, तर त्यांच्यासाठी ही बेस्ट आहे. सिम्पल आहे, काहीच नाही, फक्त असे कमरेवरती हात द्यायचे दोन्ही. अदरवाईज तुम्ही असं भिंतीला एक हात टच पण करू शकता. जर तुमचं हेवी वजन आहे, तुमचं बॅलन्स जात आहे, तर तुम्ही असा हात टच पण करू शकता. ह्या पोझिशनमध्ये 1 होईल तितकं पायाला किक करायचं. इथे गुडघ्यांमध्ये प्रॉब्लेम आहे, कमरेमध्ये प्रॉब्लेम आहे, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही आरामात करू शकता. 5, 6, 7, 8, 9, 10. से पोझिशन करायची आपल्याला दुसऱ्या पायाला देखील. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता इथे मी प्रत्येक एक्सरसाइजचे ह्या स्टेपचे काउंट करते, तर तुम्ही काउंट नसेल करायचे तुम्हाला, तुम्ही एक एक मिनिटं प्रत्येक एक्सरसाइज केली तुमच्यासाठी खूप आहे. एवढे 5 मिनिटं तुम्ही स्वतःला देताय, खूप म्हणजे खूप आहे. जर व्यवस्थित तुम्ही दिवसभर खाण्यावरती कंट्रोल करणे, घरचं जेवण करणे, पाण्याची हॅबिट घे चांगल्या पद्धतीने, 4 लिटर 3 लिटर पाणी दिवसातनं पिताय, भाजीपाल्याचं इंटेक जास्त, चपाती भाताचं कमी, गोड खाणं कमी, ह्या गोष्टी जर तुम्ही फॉलो करत असाल तर एवढी 5 मिनिटं पण तुमच्यासाठी खूप आहेत. आता हा तर आपला पूर्ण पोटाचा, मांड्यांचा, साईडचा फॅट कमी करण्यासाठी काय करायचं आहे, हलकंसं अंतर करा, जास्त करायची पण गरज नाहीये. या पोझिशनमध्ये यायचं, बस हीच पोझिशन करायची, हलकंसं वाकता येत असेल तर वाकायचं अँड स्टार्ट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. ह्या 5 स्टेप करून झाल्या. अजून साईडून इथे इथे प्रेशर आणण्यासाठी आपल्याला ही पोझिशन करायची. दोन्ही हाताला वरती न्यायचं, हलकंसं पायामध्ये अंतर करायचं. या पोझिशनमध्ये काहीच नाही, इथे वाकायचंय नाही, काहीच नाही करायचंय, कारण की आपल्या कमरेने आपल्याला वाकायला जात नाही किंवा आपलं हेवी वजन आहे. तर ह्या पोझिशनमध्ये इथे श्वास भरायचा, या पोझिशनमध्ये इथे टच करायचा.
Same position. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 आणि रिलॅक्स करायचं. आता एका जागेवरती उभं राहून आपल्याला ही पोझिशन करायची, काहीच नाही इथे, फक्त आणि फक्त हाताला आणि पायाला ह्या पोझिशनमध्ये. 1 start. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तुम्ही एक गोष्ट नोटीस केली असेल व्हिडिओमध्ये की अजिबात शरीराची हालचालही झालेली नाहीये, पण पूर्ण बॉडीवरती स्ट्रेस आलाय किंवा आपण जागाही चेंज केली नाही, खूप पसारा घालूनही बसलेली नाहीये की जागा नाहीये काय कुठे करू. तर बघा ह्या एक्सरसाइज जर तुम्ही वॉक करायला तुम्हाला आवडत असेल तर तिथे जा, वॉकिंग करता करता देखील तुम्ही स्वतःला असं 5 मिनिटं तुम्ही या स्टेप करू शकता. अदरवाईज तुम्ही घरामध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये, बेडरूममध्ये, अंगणामध्ये कुठे पण करू शकता. सोप्या पद्धतीने आहेत तर आरामातच करू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच नक्कीच आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि लाईक तर करू शकता व्हिडिओ आवडलाय तर. तर भेटूया असं छानशा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.